नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर भगवान येलमामे. आजच्या बी के पॉडकास्टमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज स्पर्धा परीक्षा आणि करिअर या विषयावर बोलण्याकरिता आपल्या समवेत माननीय प्रकल्प अधिकारी Swapnil Sable उपस्थित आहेत, जे सध्या प्रकल्प अधिकारी या पदावर प्रोबेशन पिरियडकरिता आयु आदिवासी विकास आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य येथे कार्यरत आहेत. तर स्पर्धा परीक्षामध्ये कसं यश मिळवावं व स्पर्धा परीक्षा आणि काय करिअर असेल या संदर्भात आपण बोलणार आहोत. तर सर, आपलं बी के ग्रुपमध्ये आपलं स्वागत आहे. तर सर, आपली एक थोडक्यात ओळख करून द्या की आपण इथपर्यंत कसे पोहोचलात आणि काय तुमचं करिअरचं पाथ आहे.
ठीक सर, नमस्कार सर्वांना नमस्कार. माझं नाव Swapnil Sable आहे आणि मी बुलढाणा जिल्ह्याचा रहिवासी आहे. माझं शिक्षण हे बी ई इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमधून झालेलं आहे, पुण्यामधून झालेलं आहे आणि दोन हजार सोळा बॅचला मी पासआउट झालेलो आहे. तिथून समोर मी माझा स्पर्धा परीक्षेचा जो आहे अभ्यास तो सुरू केला आणि दोन हजार एकोणावीसमध्ये मग मी रेंज फॉरेस्ट ऑफिसर ही परीक्षा पास झालो. नंतर दोन हजार वीसमध्ये सिव्हिल सर्व्हिसेस स्टेट सर्व्हिसेसमध्ये नायब तहसील ॲज नायब तहसीलदार म्हणून मी जॉईन जॉईन केलं आणि त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये मी ॲज अ प्रकल्प अधिकारी आदिवासी विकास विभाग ह्या ही पदावरती माझं सिलेक्शन झालं आणि नंतर मग मी सध्या त्याच पदावरती नाशिकमध्ये ॲज अ प्रकल्प अधिकारी म्हणून काम बघतो.
Very good. Sir, आपण एम पी एस सीकडे किंवा यू पी एस सीकडे यायचं का ठरवलं? कारण आपण तर टेक्निकल बॅकग्राऊंडमध्ये आहात आणि आपण इकडे येण्याचं तुमच्या कसं मनात आलं?
सर, माझे जे वडील आहेत तर ते पण फॉरेस्ट सर्व्हिसेसमध्ये sir as a range forest officer म्हणूनच सिलेक्ट झाले होते एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या बॅचला आणि ॲज अ ए सी एफ म्हणून मग ते रिटायर झाले.
फॉरेस्ट.
तर मी त्यांचा कार्यकाळ लहानपणापासून बघत आलेलो आहे, त्यांना स्वतःहून त्यांचं जे काम करायची शैली वगैरे बघत आलेलो आहे. तर त्या मी लहानपणापासून ब त्यांच्यामुळेच प्रभावित झालो होतो की सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये आपल्याला यायचं आणि आपल्या काहीतरी वेगळं काहीतरी करून दाखवायचं, हे मला लहानपणापासून वाटायचं. त्यामुळे ते बॅक ऑफ the mind माझ्या लहानपणापासूनच ती एक गोष्ट होती नेहमी की आपल्याला समोर यामध्येच करिअर करायचं आहे.
व्हेरी व्हेरी आयुष्यातला असा कोणता महत्त्वाचा टप्पा आहे? म्हणजे आपले वडील तर आपलं एक स्वप्न असतं किंवा त्यांनी जे कामं पदावर काम केलं, त्याच्या पलीकडे तुम्हाला अजून कोणती गोष्ट ती स्पर्धा परीक्षेकडे वळवते किंवा सेल्फ इन्स्पायर्ड कसं असं सेल्फ इन्स्पिरेशन मिळालं का?
सेल्फ इन्स्पिरेशन सर, मला मी तेच म्हणतो की आता मी जेव्हा लहान होतो तर मी माझ्या स्वतःचे मी पॉझिटिव्ह निगेटिव्ह ओळखलं गोष्टी काय काय माझ्यामध्ये गुण आहेत, काय दोष आहेत. मला हे हे मला पक्कं माहीत होतं की मला टेक्निकल फील्डमध्ये समोर जाऊन काम करायचंच नाही नक्की. तर मग काय करायचं समोर? माझे स्किल्स बघितले मी. मला लहानपणापासून जनरल नॉलेज जे आहे, तर जनरल नॉलेज वाचण्याची फार मला आवड होती. मी लहान असताना स्कूल्समध्ये ते प्रश्नमंजुषा व्हायच्या, त्यामध्ये मी पार्टिसिपेट करायचो. तर ते ती जी के जी जनरल नॉलेज वाचण्याची सवय होती वाचण्याची, ती मला लहानपणापासूनच लागली होती. तर मी त्यालाच एक थोडंसं अपग्रेड केलं आणि ते ती माझं ते आवड ती स्पर्धा परीक्षेमध्ये लावली.
Very nice. M P S सीची तयारी सुरू करत असताना तुम्ही कशाची मदत घेतली, म्हणजे कशी सुरुवात केली?
सर, मी एम पी एस सीचा अभ्यास करताना तर जे सर्वात आधी मी डिग्री कंप्लीट केल्यावरती जेव्हा स्टार्ट केला तर मी पहिले स्टेट स्टेट बोर्डचे जे पुस्तकं आहेत आपले, तर तिथून सुरुवात केली. नंतर रोजचे जे न्यूजपेपर आहेत ते वाचायचो, तिथले संपादकीय वाचायचो. म्हणजे संपादकीय वगैरे ते जे असतं आर्टिकल्स, तर ते पेपरमध्ये ते वाचल्यावरती बऱ्याच गोष्टी कळायला लागतात. कारण की नेमकंच कॉलेजमधून पासआउट झालेला विद्यार्थी याला बऱ्याच गोष्टी माहिती नसतात की जग कसं चालतं, आपला देश कसा चालतो, बऱ्याच गोष्टी प्रशासकीय गोष्टी माहिती नसतात. तर ह्या ज्या रोजच्या पेपर वाचण्याने ह्या गोष्टी बऱ्याच क्लिअर होत जातात.
आता हे झालं, तुम्ही सेल्फ स्टडीविषयी सांगितलं, तुम्ही सेल्फ स्टडी स्वतः सेल्फ इन्स्पायर्ड झाला मग अभ्यासाला.
येस.
तुम्ही यासाठी काही कोचिंग क्लासेसची किंवा ग्रुप स्टडीची मदत घेतली का सोबत?
ग्रुप स्टडीची तर नाही म्हणता ना, पण मी क्लासेस लावले होते पुण्याला असताना. पाच सहा महिने मी क्लास केले.
व्हेरी.
फक्त तेवढेच पाच सहा महिने सफिशियंट असं मला असं वाटतं, पाच सहा महिनेच करणे. नंतर मग मी माझा सेल्फ स्टडी वगैरे मी सुरू केलं.
आता तुम्ही एकंदरीत ज्यावेळेस सेल्फ स्टडीला अभ्यासाला लागलात तर पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखतीपर्यंत तुम्ही तुमचं हे सगळं कसं व्यवस्थापन केलं?
आता मी जेव्हा अभ्यास सुरू केला तर तेव्हा बऱ्याच गोष्टी मला माहिती नव्हत्या. तर मी थोडा चुकीच्या क्रमाने गेलो. पहिले मी फक्त प्री माझ्या डोळ्यासमोर ठेवून अभ्यास करायचो, प्रिलिमिनरी. तर प्रिलिमिनरी तर काय व्हायचं की मी प्रिलिमिनरी पास व्हायचो, मेन्स पास होत नव्हतो, अशा गोष्टी व्हायच्या. तर माझं आणि जी फायनल मेरिट लिस्ट लागते तर ती जे मेन्सचे मार्क्स आहेत तर त्या बेसवरच लागते. तर माझा तो एक क्रम चुकला अभ्यास करण्याचा. तर मी जे नवीन करणारे विद्यार्थी त्यांना हे सांगेल की जर अभ्यास करायचा तर मेन्सपासून मागे सुरू करा, मेन्सचा आधी करा आणि प्रीचा नंतर तुम्ही केला तरी चालेल.
Very good. ते आमच्या जे दर्शकांना ते आवडेलच की तुम्ही कसा अभ्यास केला, दिवसभराचं टाईम टेबल कसं असेल, तर स्टडी रुटीन आणि टाईम टेबल तुम्ही जे फॉलो केलं ते आमच्या दर्शकांनी पण फॉलो करायला पाहिजे, जे अभ्यास करतात, जे ॲस्पायरंट आहेत, तर तुम्ही ते आम्हाला सांगावं.
आता मी माझं वैयक्तिक सांगायचं झालं तर मी रोज सकाळी उठून आरामात माझा थोडाफार नाश्ता वगैरे, चहा नाश्ता करून फ्रेश होऊन मी माझ्या रीडिंगमध्ये जाऊन बसायचो. म्हणजे दहा दहा वाजताच्या सुमारास मी जाऊन बसायचो. बरेच विद्यार्थी माझे मित्र असे पण होते की जे सकाळी सात वाजता येऊन बसायचे सर्व करून, बट मला ते कधी जमलं नाही. मी माझ्या मला जे कम्फर्टेबल होतं ते सकाळी त्यानुसार मी दहा वाजता जाऊन बसायचो. मध्ये मग तीन साडेतीन तास अभ्यास केल्यावरती जेवायला ब्रेक घ्यायचो. जेवण झाल्यावरती मग मी पुन्हा अभ्यासाला येऊन बसायचो. थोडा वेळ मग नंतर डुल झोप वगैरे आपण वामकुक्षी म्हणतो ती घेऊन मी पुन्हा अभ्यासाला बसायचो. तर संध्याकाळी मग पुन्हा मित्रांसोबत चहा वगैरे घ्यायला जाऊन थोडे गप्पा टप्पा व्हायच्या आमच्या, आणि तेवढ्या तेवढ्यात माइंड फ्रेश होऊन जायचं. नंतर मग पुन्हा अभ्यासाला बसून मग पुन्हा ते जो सर्कल माझा टाईम स्पॅन होता तो आठ ते दहा तासाचा डेलीचा अभ्यास होऊन जायचा माझा.
डेलीचा असेल. पण आमच्या काही ॲस्पिरंट्स आहेत ते एवढ्या काळात बसू शकत नाही. तुम्ही हा स्टॅमिना वाढवला कसा किंवा तुमचा इंटरेस्ट कसा वाढत गेला अभ्यासाविषयी?
तर मी त्यांना ते सांगेल की प्रयत्न करा, जर होतच नसेल तर तुमचं रोज समजा पाच तास जरी होत असेल तरी ते कंटिन्युटीमध्ये ठेवा, म्हणजे कंटिन्युटीमध्ये ठेवा. पाच तास जरी होत असेल तरी ते रोज रेग्युलर ठेवा, त्यामध्ये खंड पडू देऊ नका, असं माझं म्हणणं आहे.
Very good. आता टेस्ट सिरीज किंवा आपण जे रायटिंग स्किल म्हणतो ह्याचा सराव किती महत्त्वाचा आहे किंवा होता तुमच्या यशामध्ये?
खूपच महत्त्वाचं आहे, कारण की टेस्ट सिरीज जोपर्यंत आपण करत नाही, सॉल्व करत नाही, पी वाय क्यू सॉल्व करत नाही, पी वाय क्यूज आणि टेस्ट सिरीज म्हणा, ह्या जोपर्यंत आपण सॉल्व करत नाही तोपर्यंत आपल्याला एक्झामचा हा पूर्ण आवाका माहितीच होत नाही.
सोडवत
आणि जोपर्यंत पूर्ण आवाका माहिती होत नाही तोपर्यंत मला नाही वाटत की कोणती स्पर्धा परीक्षा ही कोणता व्यक्ती पास होऊ शकतो. कारण की कॉम्पिटिशन बघितली मार्केटमध्ये तर खूप जोरात सुरू आहे, टफ आहे.
टफ आहे,
तर हे कर करण्यासाठी तुम्हाला पूर्ण वेल प्रिपेअर्ड असणं भाग आहे.
फार गरजेचं.
आणि ते वेल प्रिपेअर्ड मग पी वाय क्यूज झालं, टेस्ट सिरीज झालं, यावरून तुम्ही वेल प्रिपेअर्ड होता, स्वतःचा कॉन्फिडन्स वाढतो आणि तुम्ही एक स्वतः इम्प्रूव्हमेंट तुम्हाला दिसेल मग त्यामध्ये.
आता आपण हे तयारीचा प्रवास समजून घेतला. आमच्या जे प्रिपरेशन करणारे दर्शक आहेत त्यांना हे आवडेल आणि ते ह्या तयारीप्रमाणे जर गेले तर यशस्वी होतील. परंतु हे करत असताना आव्हाने आणि संघर्षांना खूप तोंड द्यावं लागतं. तर फेल्युअरचा अनुभव आला का, आणि आला असेल तर तो तुम्ही कसा हाताळला?
तर हे बघा, नुसता स्पर्धा परीक्षा हा एक पार्ट झाला जीवनाचा. तुम्ही अभ्यास करत असताना तुमच्या अशा बॅक ऑफ the म्हणजे माइंड किंवा म्हणा की तुमच्या लाईफमध्ये ज्या असतात जे बाकीच्यांना दिसत नाही, ते बऱ्याच गोष्टी घडत असतात ॲट ए टाईम. तुमच्या पर्सनल गोष्टी काही पण असू शकतात, तुमच्या हेल्थ रिलेटेड असू शकतात, तुमच्या लव्ह लाईफ रिलेटेड असू शकतात, काही पण असू शकतात, म्हणजे फॅमिली रिलेटेड असू शकतात, की जे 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 तुम्हाला जर ते हा इम्पॅक्ट पडतो आणि ते बर्डन तुम्हाला सोबत घेऊन अभ्यास करावा लागतो, अभ्यास करावाच लागतो, ते सोबत घेऊन करावाच लागतो तुम्हाला अभ्यास.
अभ्यासावर इम्पॅक्ट करतात,
तर ते त्याशी त्याच्याशी कोप कोप जर करायचं आपल्याला, हा कोप करायला कोपअप जर करायचं आहे तर तर त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी म्हणजे जसं की एखादा मित्र शोधा.
कोपअप करता आलं पाहिजे. गिव्हअप करावा लागतं. हां,
हां, नाही नाही मग हे तुमचं मन हलकं करायला कोणतरी तुम्हाला मित्र असावा जवळ, जसे तुम्ही तुमच्या मनातल्या गोष्टी ज्या आहेत, भावना ज्या आहेत त्या व्यक्त करू शकता.
शेअर करू शकतो
आता माझ्या वेळेस मी अशा फेजमधून गेलो होतो, पण माझे luckily my father was there, माझे वडील होते.
ते मित्राच्या भूमिकेमध्ये.
तर ते हां, मित्र मित्राच्या भूमिका आहेत, त्यांनी मला समजून घेतलं, त्यांनी मला वेळोवेळी गाईड केलं. अजून एक दोन माझे मित्र होते, ते नेहमी मला सपोर्ट करायचे. मी त्यांना कोणती पण गोष्ट शेअर करू शकत होतो आणि ते मग त्याच्यावरती मला हे सांगायचे, धीर द्यायचे. तर ते एक फिलिंग येते, मग ते आपल्याला स्ट्रॉंग करते अजून. त्यामुळे मग आपण पुन्हा जो जोमाने अभ्यासाला करू लागू शकतो.
सोशल मीडिया, डिस्ट्रॅक्शन आणि मानसिक तणाव हा कसा सांभाळायला आला असेल तर, किंवा जर आमच्या स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना असं येत असेल तर त्यांनी त्याच्यावर कसं टॅकल केलं पाहिजे?
हे बघा, कोणतीही जी गोष्ट आहे, मी म्हणणार नाही की सोशल मीडिया वाईटच आहे, यूजच करू नका बिलकुल. अशी कोणतीही गोष्ट जी तुमच्या अभ्यासावरती त्या प्रिपरेशन फेजमध्ये अभ्यासावरती जर तुमच्या हॅम्पर करत असेल, फरक पडत असेल तुमच्या अभ्यासावरती निगेटिव्ह वेनी जर फरक पडत असणार, त्या ती कोणती गोष्ट असो मग ती सोडलेलीच बरी, तर कमीत कमी वापर केलेला बरं.
बरोबर बरोबर. डिस्ट्रॅक्शन होतं का कधी? आपण ह्या पाथमध्ये आता मी आज अभ्यास करतोय आणि मला उद्या वाटतंय अरे हे सोडून द्यावा सगळं आणि काहीतरी दुसरं करावं,
होतं होतं होतं, बऱ्याच वेळा होतं.
त्याच्यासाठी काय तकनीक आहे आपल्याकडे?
तर त्यामध्ये कसं आहे की आता तुम्ही म स्पर्धा परीक्षामध्ये जेव्हा येता तेव्हा एक टाईम स्पॅन ठरवून द्या. सर्वात मेन म्हणजे एक तुमच्याकडे टाईम स्पॅन, एवढ्या वर्ष मला सिव्हिल सर्व्हिसेससाठी मला द्यायचे माझ्या आयुष्याचे दोन वर्ष म्हणा, तीन वर्ष म्हणा, चार वर्ष म्हणा, पाच वर्ष म्हणा, एवढं टाईम स्पॅन ठरल्यावरती ह्या टाईम स्पॅनमध्ये तुम्ही पूर्ण सर्वस्वी एकदम देऊन टाका सिव्हिल सर्व्हिसेसला, प्रयत्न करा. आणि जर नाही झालं तर एक तुमच्याकडे प्लॅन बी असला पाहिजे तेव्हा. म्हणून मी म्हणतो नेहमी की एक प्लॅन बी तुमच्याकडे असला पाहिजे, एका डिग्रीचा तुमच्या म्हणा, कशाचाही एक बिझनेस बिझनेस आयडिया म्हणा, पण एक प्लॅन बी तुमच्याकडे असला पाहिजे. मग इकडे जर तुमच्या सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये तुमचं अनलकीली नाही झालं तर तुम्ही प्लॅन बीवरती कधी पण शिफ्ट होऊ शकता.
जर प्लॅन ए आणि प्लॅन बी असेल तर लोक डिस्ट्रॅक्शनकडे जाणार नाही, म्हणजे प्लॅन ए नाही झालं तर प्लॅन बी ते निवडू शकतात.
Yes yes.
Very nice. Sir, आता आपण वर्ग एक अधिकारी पदावर कार्यरत आहात, तर इकडे येण्याचं तुमचं मुख्य सूत्र काय होतं? तुम्ही कसं काय अचीव केलं? ते स्ट्रॅटेजी किंवा सक्सेस यांचा मेळ कसा घातला?
आता माझं जे प्रशासनामध्ये यायचा उद्देश होता असं की माझ्या काही डोळ्यासमोर काही अशी एखादी पर्टिक्युलर पोस्ट नव्हती. मला फक्त प्रशासनामध्ये घुसायचं होतं. कोणत्या डिपार्टमेंटमध्ये गेलो तर मला काम करायची माझी तयारी होती. पण मला मेन माझा पहिले उद्देश होता की प्रशासनामध्ये काही करून एंट्री मिळवायची. तर त्यासाठी मी पहिले बघितलं, सगळ्या एक्झाम्स सिलेबस बघितला, त्यानुसार मी कोणत्या एक्झामला टार्गेट केलं पाहिजे हे मी ठरवलं. तर मी जसं सांगितलं, मी एक दोन हजार एकोणीसला रेंज फॉरेस्ट ऑफिसर म्हणून सिलेक्ट झालो होतो. तर मी त्या एक्झामची आधी माहिती घेतली होती. माझे वडील पण फॉरेस्टमध्ये असल्यामुळे मला फॉरेस्ट डिपार्टमेंटचं जरा पहिल्यापासून इंटरेस्ट पण होता, आवड पण होती आणि माहिती पण होती.
इंटरेस्ट
त्यामुळे मी स्टार्टिंगला मी ठरवलं होतं की ॲज अ रेंज फॉरेस्ट ऑफिसरमध्ये मी ट्राय करेल पहिले, म्हणून मी पहिले ते ट्राय केलं आणि ती सिलेक्ट झाल्यानंतर मग मी सिव्हिल सर्व्हिसेस एम पी सीमध्ये, स्टेट सर्व्हिसेसमध्ये मी माझं ट्राय केलं, प्रयत्न केले.
व्हेरी गुड. पण आपल्याशी चर्चा केल्याप्रमाणे असं लक्षात आलं की तुमची रँक किती होती?
सर, एम पी सीमध्ये रँकचं एवढं काही हे नाही सर, हा हा इम्पॅक्ट
हां, इम्पॅक्ट नाही. हां, तर चांगली रँक असून तुम्हाला असिस्टंट कमिशनर ऑफ Police किंवा तहसीलदार हे पदं मिळत असून सुद्धा आपण आदिवासी विकास आयुक्तालय किंवा त्या विभागाची प्रकल्प अधिकारी निवडीचं कारण काय?
नाही. सर, मला माझं वैयक्तिक मला जे म्हणतो अंडर प्रिव्हिलेज्ड लोक आहेत, तर मला पहिल्यापासून त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी काम करायची इच्छा होती.
सोसायटीसाठी.
आणि बॅक ऑफ the माइंडमध्ये माझ्या नेहमी ते होतं की आपलं जरा आपण माझे जे कौशल्य वगैरे वापरून मी सोसायटीसाठी काहीतरी देऊ शकतो, ही भावना माझ्या मनात नेहमीच होती. तर मी ते एक ॲज प्रशासक प्रशासक म्हणून ती अजून प्रभावीपणे मी मला राबवता येईल हा मी विचार केला तेव्हा, आणि त्याच्यातून मला वर्क सॅटिस्फॅक्शन जास्त मिळेल हा विचार करूनच मी सर्व्हिस चूज केली होती.
Very good. आता तुम्ही हे सगळे परीक्षांचे टप्पे पार केले, पूर्व परीक्षा दिली, यशस्वी झालात, मुख्य परीक्षा दिली, यशस्वी झालात, आणि मग आता मुलाखत आणि व्यक्तिमत्व चाचणीकडे जात असताना त्याची तुम्ही कशी तयारी केली?
बघा, आता तुम्ही जेव्हा प्री अभ्यास करता, मेन्सचा अभ्यास करता, तुमचं कंटेंट जे आहे ते ऑलरेडी तुमच्या माइंडमध्ये प्रिपेअर्ड असतं.
प्रिपेअर्ड असतं. हां,
म्हणजे नॉलेजचं तुमच्याकडे काही कमी नसते तेव्हा त्या मोमेंटला इंटरव्ह्यूच्या आधी. तुम्हाला फक्त तयारी कशाची करायची असते तर बोलण्याची. बोलताना आपण अडखळतो का, बोलताना ततमम होतं का, हां हां कॉन्फिडन्स आपल्याला दिसतो का डोळ्यात, आपण आय कॉन्टॅक्ट मेंटेन करतोय का समोरच्याशी बोलताना, की ब्लॅक एकदम ब्लँक होऊन जातोय.
कॉन्फिडंट लेवल बिल्टअप करायचे असते.
तर या अशा गोष्टी ज्या आहेत छोट्या छोट्या मायनर, आणि त्याची काळजी घ्या, ही हीच तयारी असते याची, तर ती आपण ओव्हरकम करू शकतो.
त्याची काळजी घ्यायची.
प्रत्येकाला भीती असते, प्रत्येकाला वाटतं की समोरचा आपला घेणारा हां तर प्रत्येकाला असं वाटतं की समोरचा जो इंटरव्ह्यू घेणार आहे तर हा एवढा मोठा अधिकारी आहे, रिटायर्ड असतात बरेच I S लोक, सचिव लेवल दर्जाचे अधिकारी असतात बरेच पॅनलवरती, ते घेणारे असतात.
एक इंटरव्ह्यू फोबिया सगळ्यांकडे असतो पॅनलवरती.
तर लोकांच्या मनात ऑब्व्हियसली भीती राहणारच की इंटरव्ह्यू घेणारे एवढे मोठे व्यक्ती, ती कसं आपण हँडल करणार. पण पण मी ते सांगेल की <laughs> don't worry, mock interview आता सुरू असतात. एकदम एक दोन मॉक इंटरव्ह्यू दिले ना आपण, हां, तर कॉन्फिडन्स लेवल आपलं बिल्डअप होते आणि तिथे त्या पॅनलमध्ये पण ते अधिकारी लोकच असतात.
कॉन्फिडंट लेवल बिल्टअप होते.
त्यांच्याशी एकदा इंटरॅक्ट केलं की मग ती जी मनातली भीती आहे, फेस कसं करू, ती ऑटोमॅटिक चालल्या जाते.
Very good, very thank you. आपण जी तयारीची स्ट्रॅटेजी सांगितली ते नक्कीच आमचे मुख्य परीक्षा उत्तीर्ण झालेले मुलं अवलंबतील. परंतु जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूसाठी अपियर्ड झालात तर त्या मुलाखतीमध्ये तुम्हाला विचारण्यात आलेले तुम्हाला आठवणारे प्रश्न कोणते होते किंवा जे टॅकल करणारे प्रश्न कोणते होते?
येस. आता मी जेव्हा फर्स्ट टाईम इंटरव्ह्यू दिला होता तर मला एवढी आयडिया नव्हती इंटरव्ह्यूची, म्हणजे एवढा वेल प्रिपेअर्ड नव्हतो गेलो मी, पण तरी मला ते त्याच इंटरव्ह्यूचे क्वेश्चन सगळ्यात जास्त आठवतात. तर त्यामध्ये मला विचारलं होतं, तुमचं म्हणजे तुमचा जो पर्सनल फॉर्म असतो आपला भरलेला आपण ॲप्लिकेशन फॉर्म, त्यामधली जी माहिती असते, तुम्ही तुमचं तुम्ही तुमचं शिक्षण काय झालं, तुमचं शिक्षण काय झालेलं आहे, तुमच्या हॉबीज काय काय आहे, तुम्ही तुम्ही कोणत्या जिल्ह्यात ज्या जिल्ह्यातून बिलॉंग करता त्या जिल्ह्याची परिपूर्ण तुम्हाला माहिती आहे का, आणि तुम्ही जी डिग्री आहे, समजा माझी इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशन होती, तर इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशनमध्ये सध्या काय ट्रेंड चालू आहे जगामध्ये, भारतामध्ये सध्या काय त्याच्यामध्ये अपडेट काय होत आहेत, हां, नवीन नवीन टेक्नॉलॉजी काय येत आहेत, त्याचा प्रशासनात उपयोग कसा करणार आपण, ह्या गोष्टी विचारल्या होत्या मला.
आवड, हां, इमर्जिंग काय आहे. आता हे आपल्या आवडीनंतर आपल्याला एक पर्सनल टच देतो मी की आपण आवडीनंतर जीवनात कोणते बदल जाणवले, की म्हणजे हे मी पद घेतलं, आता ह्याच्यामध्ये काय म्हणजे कसं लोकांचं इंटरॅक्शन बदलतं, आपल्या नाते संबंधांमध्ये इंटरॅक्शन बदलत असतात, ते काय जाणवलेत आपल्याला?
ब आता एकदम जे क्लोज माझे रिलेटिव्स आहेत त्यामध्ये तर काही वेगळं पण आलं नाही, पण आता बरंच म्हणजे आता लोक जरा रिस्पेक्ट नजरेने बघतात बोलताना बघताना बसताना, म्हणजे विचार करून बोलतात आता.
आपण जे अधिकारी झाल्यानंतर तर पहिलंच पोस्टिंग नाशिकला आदिवासी विकास आयुक्तालय इथे मिळालं, तर ह्या पोस्टिंगचा तुमचा अनुभव काय आहे?
आता मी सध्या तर मी परीक्षाधीन कालावधीमध्येच हे आहे, तर मला काही सध्या कुठला चार्ज वगैरे दिलेला नाही. बस यायचं आणि शिक शिकायचं सध्या कामकाज कसं चालू आहे प्रत्येक टेबलवरती जाऊन, तर ते आता मला सध्या काम आहे, तर मी सध्या कामच शिकतो आहे. आणि दोन तीन मी आश्रमशाळांना व्हिजिट पण दिलेली आहे, तर काही आश्रमशाळा वेल म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहेत असं दिसून आलं आहे मला. काही आश्रमशाळेमध्ये अजून थोड्या इम्प्रूव्ह थोड्याफार हां इम्प्रूव्हमेंटची गरज आहे, बट ओव्हरऑल आपण आपलं डिपार्टमेंट जे आहे आमचं तर ते योग्य मार्गाने चाललं आहे असं मला दिसून आलं.
विकासाची गरज आहे. तर आपण हे सगळं अभ्यासत असताना, ह्या स्पर्धा परीक्षेत यश यश मिळवत असताना आपले आदर्श अधिकारी म्हणून कुणाला मानतात?
आदर्श अधिकारी मी तुम्हाला सांगितलं, माझे मी ॲज माय फादर्स, माझे वडीलच मी लहानपासून बघत आलो की त्यांचे ते वर्क इथिक्स वगैरे जे होते ते फार म्हणजे मी फार प्रभावित झालो होतो लहानपणापासून त्यांच्या.
वडीलच.
आणि मला ॲज त्यांनाच रोल मॉडेल म्हणून मी बघत आलेलो आहे लहानपणापासून.
Very good. व्हेरी नाईस. चलो, धन्यवाद सर, आपण आलात, आमच्या दर्शकांसाठी खूप चांगल्या पद्धतीने स्पर्धा परीक्षा कशी तयारी करावी सांगितली आणि ते नक्कीच आमचे जे ॲस्पायरंट्स असतील ते त्यांच्या पदावर पोहोचण्यासाठी आपल्या ह्या पॉडकास्टची मदत घेतील. तर आपण आल्याबद्दल बी के ग्रुपच्या वतीने आपले आभार.
Thank you.